तुम्ही भुसावळ विधानसभेसाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून इच्छुक आहे, काय सांगाल?
खरं आहे तुमचं म्हणणं की मी यावेळेला भुसावळ विधानसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून इच्छुक आहे.
तुमचं व्हिजन काय म्हणजे?
विजन जे भुसावळ शहर आणि भुसावळ तालुका याची जे पिछेहाट झाली मागच्या 15 वर्षामध्ये, एक पूर्णतः पिढी बर्बाद झाली या निष्क्रियपणामुळे, त्याला कुठेतरी दुरुस्ती केली पाहिजे म्हणून मला असं या निवडणुकीत लढायची इच्छा तयार झाली.
म्हणजे तुम्ही म्हणता एक पिढी बर्बाद झाली, मागील जे आमदार आहे त्यांनी काहीच काम केलं नाही असं म्हणायचं आहे तुम्हाला?
जे भुसावळला या तुम्हाला जे काही काम केलं दिसेल, भुसावळचे रस्ते दिसतील, भुसावळचे पाणी प्रश्न दिसतील तुम्हाला, भुसावळची बेरोजगारी दिसेल, लोकांच्या हाताला काम नाही, लोकांना पाणी नाही, गुन्हेगारी आहेत, भुसावळमध्ये दररोज खून होतात, भुसावळमध्ये शस्त्र आजच्या घडीला आपण केलं तर हजारोच्या प्रमाणात पिस्तुलं सापडतात. हे भुसावळचं यश आहे का?